सर्व स्वामी भक्तांचे माझ्या या व्हिडिओमध्ये खरंच खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. सर, जो कुणी आपल्या व्हिडिओवरती नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. चला तर मग स्वामी भक्तांनो, आज सुंदर असं ताईंना आलेला एक अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी माऊली कशा प्रकारे आपल्या भक्तांची मदत करतात आणि ताईंच्या मदतीला कसे महाराज आले व ताईंची इच्छा महाराजांनी कशी पूर्ण केली ही मी या व्हिडिओमध्ये ताईंच्या शब्दात सांगणार आहे. ताई म्हणतात, मी राहणारी धुळे इथे मी राहते, धुळे या जिल्ह्याची रहिवासी आहे. माझे नाव सुमिता यादव. मला 4 वर्षाचा मुलगा आहे आणि त्याला अचानकच त्याला लघवीच्या जागेवरती सूज आली. मी लहानपणापासूनच एवढं म्हणजे त्याच्याकडे एवढं ऑब्झर्व नव्हतं केलं आणि मग 4 वर्षाचं झाल्यावरती त्याच्या लघवीची जी जागा असते त्याच्यामधनं पल्स येत होता आणि त्याला खूप त्रास होत होता. लघवी करताना जळजळ होत होतं, तो खूप रडायचा, खूप त्याला त्रास व्हायचा, रात्र रात्र झोपायचा नाही. मग आम्ही डॉक्टरांना दाखवलं, ट्रीटमेंट वगैरे घेतली, तर सर्व डॉक्टरांनी सांगितलं की त्याचं पूर्ण म्हणजे ते लघवीची जागेवरचं समोरचं थोडं कट करावं लागेल, तेव्हाच त्याचं ते व्यवस्थित होईल. आणि मग तो 4च वर्षाचा असल्यामुळे एवढूशा लहान मुलाला तो त्रास सहन होणार नाही म्हणून मी महाराजांना खूप दवाखाने वगैरे केले, सर्व डॉक्टर तेच बोलू लागले. मग माझे मिस्टर म्हणले ठीक आहे, आपण करून घेऊया, ते छोटंसं ऑपरेशन आहे ते आपण करूयात. पण <clears throat> ताई म्हटल्या नाही, माझा स्वामींवर विश्वास आहे, एकदा माझा ऐका तुम्ही. मी महाराजांना विनंती करते, स्वामी माऊलींना म्हणते की महाराज खरंच तुम्ही जर माझी जर सेवा खरी असेल, आणि ताई पहिले अगोदरपासून स्वामी सेविका होत्या, स्वामींची सेवा करत होत्या. ताईंनी महाराजांना विनंती केली, महाराजांना म्हटल्या महाराज प्लीज माझ्या एवढूशा लेकराला तुम्ही हे एवढं मोठं संकट म्हणजे ते खूप लहान असल्यामुळं सहनसुद्धा करू शकला नसता. आणि म्हटल्या एवढी माझी इच्छा पूर्ण करा की त्याला ऑपरेशन करण्याची वेळ येऊच देऊ नका. आणि खरंच ताईंनी असं महाराजांना विनंती केली तेव्हा डॉक्टर बोलले ठीक आहे, आपण काय करूया, थोड्या मी गोळ्या वगैरे देईल, त्यानं जर त्याचं राहिलं आणि एक क्रीम देईल म्हणजे लावायला, ते तुम्ही लावा, आणि जर राहिलं तर ठीक आहे, आणि जर त्याला परत जर त्रास होत असेल लघवी करताना जर जळजळ वगैरे होत असेल तर आपल्याला ऑपरेशनच करावं लागेल, त्याच्याशिवाय ऑप्शनच नाही. मग डॉक्टरांनी जे गोळ्या दिल्या त्या गोळ्या मी महाराजांना प्रत्येक वेळेस मी म्हणत होते महाराज एवढ्याच गोळ्यात फरक पडू द्या श्री स्वामी समर्थ. आणि मग सारखं माझ्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी, दिवसभर मी महाराजांचाच जप करायची. आणि खरंच डॉक्टरांकडे जेव्हा दाखवायला गेले त्यावेळेस पल्ससुद्धा थांबलेला आणि त्याला जो त्रास होत होता तो सुद्धा कमी झाला. होता. डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टर म्हणले ठीक आहे, होईल म्हणले कवर त्याच्या वयानुसार आणि ऑपरेशनची काही गरज नाही. खरंच स्वामी समर्थ महाराजांनी तेव्हा माऊली माझ्या मदतीला अशा प्रकारे आली. आणि मग मी महाराजांना म्हणलं, महाराज माझ्या मुलावरचं एवढं संकट कमी होऊ द्या, मी कसेही कोणत्याही हालतीमध्ये अक्कलकोटला दर्शनाला त्याला घेऊन येईल. आणि खरंच महाराजांनी माझ्या बाळाची इच्छा ऐकली. स्वामी समर्थ महाराज कशा प्रकारे आपल्या भक्ताची मदत करतात आणि खरंच कळकळून दिलेली हाक माऊलीपर्यंत कशी पोहोचते ह्या व्हिडिओच्या मार्फत व्हिडिओमधनं आपल्याला समजलंच आहे. तुम्ही पाहू शकता स्वामी भक्तांनो किती छान असा ताईला अनुभव आलेला आहे. ताईंनी ताईच्या शब्दात सांगितला. ज्यांना कुणाला हा व्हिडिओ असा व्हिडिओ सांगायचा असेल त्यांनी या नंबरवरती फोन करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.